दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी घडामोड अशी आहे की 7 मे कालच मंगळवारी माढा लोकसभा मतदारसंघाकरता जे मतदान झालं होतं त्याकरता उन्हाच्या तीव्रता असल्यामुळं मतदारांनी सायंकाळी 5च्या दरम्यान लांबच लांब रांगा मतदारसंघामध्ये सर्वत्र लावल्या होत्या. त्यामुळं मतदान उशिरापर्यंत चाललं आणि प्रशासनाने जी पहिल्यांदा जी आकडेवारी जाहीर केली होती ती साधारणपणे या मतदारसंघामध्ये 59% मतदान झालं आहे असं जाहीर करण्यात आलं होतं. मात्र सायंकाळी उशिरापर्यंत याची संपूर्ण जी मतदानाची जी आकडेवारी आहे ती टॅली करण्याचं काम सुरू होतं आणि यानंतर आता माढा लोकसभा मतदारसंघातील एकूण आकडेवारी ही 62.11% इतकं मतदान या मतदारसंघात नोंदलं गेलं असल्याचं स्पष्ट झालेलं आहे. या मतदारसंघामधल्या माढा विधानसभा मतदारसंघामध्ये 64.5%, सांगोल्यामध्ये 63.08%, माळशिरसमध्ये 64%, तर फलटणमध्ये 64.23% आणि माण खटाव विधानसभा मतदान क्षेत्रामध्ये 61.56% असं एकूण 62.11% मतदान माढा लोकसभा मतदारसंघामध्ये नोंदलं गेलेलं आहे. ही आकडेवारी प्रशासनानं रात्री उशिरा जाहीर केलेली आहे. यामुळं अत्यंत चुरशीचं हे मतदान दिसतं आहे. मागच्या गत निवडणुकीमध्ये 63% अधिक मतदान झालं होतं, यंदा ते 62.11% आहे. महत्त्वाची बाब म्हणजे माढा विधानसभा क्षेत्रामधलं मतदान हे वाढलेलं ते 64.5% इतकं दिसत आहे. सांगोल्यात सुद्धा 63% अधिक मतदान झालं आहे. सर्वाधिक जास्त मतदान हे माळशिरस विधानसभा क्षेत्रात नोंदलं गेलं ते 64.9% आहे आणि या पाठोपाठ 64.23% मतदान हे फलटणमध्ये. फलटण हा रणजितसिंह नाईक निंबाळकर भाजपचे उमेदवार यांचा भाग आहे. तर माळशिरस तालुका हा धैर्यशील मोहिते पाटील यांचा तालुका आहे, ते तिथले आहेत, अकलूजचे आहेत ते. याचबरोबर माण खटाव भागात सुद्धा चांगलं मतदान 61.56%, जिथं भाजपचे आमदार जयकुमार गोरे आहेत. माढ्यामध्ये आमदार बबनदादा शिंदे आहेत, तर शहाजीबापू पाटील हे सांगोल्याचे आमदार आहेत. त्यामुळे माढा मतदारसंघामधलं एकूण मतदान हे 62.11% आहे, चुरशीचं आहे. आणि आता यामुळं निकाल काय असणार आहे याचे अंदाज राजकीय विश्लेषक बांधत आहेत. करमाळा विधानसभा मतदारसंघामध्ये 54.38% इतकं मतदान नोंदलं गेले आहे. या इथील अनेक गट हे भाजपसोबत होते, तर इथले आमदार संजय मामा शिंदे अपक्ष जे आमदार आहेत तेही भाजपचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा प्रचार करत होते.